कॉमन कोणी आपल्या खेड्यातला मुलगा असतो त्याचप्रमाणे मी सुद्धा आहे, मी काय वेगळा नाही आहे. तर मी पहिल्यांदा पदार्पण करतानाच मला प्रिन्सिपल पदाची ऑफर आली. तर एका मी डिप्लोमा कॉलेजचा पहिल्यांदा प्रिन्सिपल झालो. माझे जे समाज आहे कोणी प्रत्येक त्याचं मी ऋण कसं फेडणार?
बरोबर.
आपल्या इथे मुंबईजवळ आहे, बरोबर आहे, आपण शेती करतो पण त्या बाजारपेठेचा आपण यूज करत नाही, वापर करत नाही.
बरोबर.
आज आपल्याकडे हायवे होत आहेत, बरं, मोठे मोठे हायवे होतात, आपल्या जमिनी घेतात,
बरोबर. बरोबर.
पण त्या हायवेचा आपल्याला किती उपयोग होणार आहे?
बरोबर.
आपली मुलं तिथे कामाला किती लागणार आहेत?
बरोबर.
बरोबर आहे. विमानतळ आपल्या इथे होत आहे, आपल्या जमिनी विमानतळासाठी घेतल्या, पण विमानतळावर आपली इथला भूमिपुत्र किती तिथे त्याला यूज होणार आहे, त्याच्या घरात मीठ भाकर त्या विमानतळापासून किती येणार आहे?
बरोबर. बरोबर. बरोबर.
आपल्या विभागाचं सगळ्यांचं एक महत्भाग्य आहे की आपल्याला माननीय आमदार किसन कथोरे साहेबांसारखं नेतृत्व लाभलं.
बरोबर.
आपण शिक्षण का घेतो? समाजासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे. आता बरेच जण, मला सुद्धा भरपूर संधी आलेला, 3-3 4-4 लाख महिना पगार घ्या, असं घ्या, पुण्याला जा, बाहेर जा, पण आपल्याला आपलं गाव सुधारायचं पहिलं, बरोबर आहे ना? तर आपल्या शिक्षणाचा वापर हा समाजासाठी झाला पाहिजे. आता काय की R&D स्थापन करायचा माझा उद्देश आहे, म्हणजे शेतीमध्ये R&D.
Okay.
मी अजूनही, मी आत्तासुद्धा सांगतो, मी मला उमेदवार म्हणून कधीही पाहिलेलं नाही आहे. राजकारणात जेवढ्या लवकर तुम्ही याल, राजकारण हे फक्त राजकारणासाठी नाही झालं पाहिजे, तर तुमचा उद्देश हा पाहिजे. राजकारण हे तुमचं साधन असलं पाहिजे, एक टूल असलं पाहिजे की ज्याच्यातून तुम्हाला काहीतरी साध्य करायचं.
नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण बैकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राजकीय क्षेत्रात खळबळ माजवणारी घटना नुकतीच घडलेली आहे. नगर परिषदांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, परंतु राजकारणाव्यतिरिक्त देखील समाजकारण करणारे काही नेते, अर्थात राजकीय नेते म्हणू किंवा राजकीय क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते म्हणू, अशी देखील जनता आपल्यासोबत आहे. आणि अशाच जनतेमधून एक उमदं नेतृत्व जे राजकारणात सक्रिय आहेत, उच्च शिक्षित आहेत, परंतु राजकारणाचा वापर केवळ राजकारण करण्यासाठी नाही तर समाजकारण करण्यासाठी वापरतात, असे अमर भोपी आपल्यासोबत आहेत. सरांसोबत आपण आज चर्चा करणार आहोत आतापर्यंतचा त्यांचा प्रवास कसा होता, त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण केलं परंतु राजकारणाचा फायदा हा लोकांसाठी कसा होईल याच्यावर त्यांनी जास्त भर दिलाय. त्यांच्यासोबत थेट आतापर्यंतच्या प्रवासाबाबत त्यांची उद्दिष्ट काय आणि याच्या पुढे त्यांना कसं काम करायचंय याबाबत सविस्तर जाणून घेऊयात. सर, स्वागत आहे आपलं. आपण एक उच्च शिक्षित व्यक्तिमत्व असून आपण समाजामध्ये वावरताना स्वतःचा व्यवसाय म्हणून तुम्ही शिक्षक आहात, या सगळ्या गोष्टी करत असताना समाजकार्यात जास्त लक्ष घालता, परंतु हा शिक्षक होण्यापर्यंतचा जो तुमचा प्रवास आहे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही जी नोकरी करता तिथपर्यंतचा प्रवास, तुमची एक कौटुंबिक आणि शैक्षणिक पार्श्वभूमी काय?
प्रथमतः तर आपण वृत्त मराठी या वाहिनीवर मला आपले विचार मांडण्यासाठी प्रस्तुत केला, बोलवलं, याबद्दल मी आपलं मनपूर्वक आभार मानतो.
प्रथमतः तर एक जसं कॉमन कोणी आपल्या खेड्यातला मुलगा असतो त्याचप्रमाणे मी सुद्धा आहे, मी काय वेगळा नाही आहे. तर जसं तुमचं सुद्धा आपली एक जनरेशन आहे, तुमचंसुद्धा जसं शिक्षण झालं असेल, ज्या खडतर समस्येतून तुम्हीसुद्धा वर आले असतील, तसंच आपलं आहे. माझंसुद्धा वेगळं, आपलं सगळ्यांचं जीवनमान समान आहे. पण पहिल्यांदा जेव्हा आपण 10वी 12वी होतो तेव्हा आपल्याला मार्गदर्शक कोणीतरी लागतो, ते मार्गदर्शक आपल्याला मिळत जातात. तर त्या मार्गदर्शकांमुळे माझं पुढे इंजिनिअरिंग फील्डमध्ये मी आलो. इंजिनिअरिंग फील्डमध्ये डिप्लोमा, नंतर BE, त्यानंतर मास्टर्स हे झालं. मग एक चांगली नोकरी मिळाली की आपल्याला वाटतं की याच्यामध्ये, कारण की त्यावेळेला आपल्याला जास्ती जी कौटुंबिक परिस्थिती आपली असते तर त्याच्यावर आपलं लक्ष असतं की माझे जे दिवसाचे मला पैसे कसे मिळतील, महिन्याचे पैसे, ज्याच्यावर माझं कुटुंब निभावेल, बरोबर आहे, आपल्या गरजा पूर्ण कसे होतील, हे आपलं असतं.
बरोबर.
तर मी पहिल्यांदा पदार्पण करतानाच मला प्रिन्सिपल पदाची ऑफर आली. तर एका मी डिप्लोमा कॉलेजचा पहिल्यांदा प्रिन्सिपल झालो. त्याच्यानंतर मला समजलं की प्रिन्सिपल झालो तर आपल्याला याच्यापुढे काय करायचं आहे.
कोणत्या कॉलेजचं ती पहिलीच ऑफर होती तुम्हाला प्रिन्सिपलची?
मी बाळासाहेब म्हात्रे पॉलिटेक्निकमध्ये 4 वर्ष प्रिन्सिपल पहिल्यांदा राहिलो.
अच्छा.
त्यानंतर मी आपल्याला पुढचे विचार जाणून घेण्यासाठी किंवा पुढची कारकीर्द काय आहे, आपण तर इथेच जर राहिलो तर मी डोंबिवलीला मी माझ्या दुसऱ्या कॉलेजमध्ये शिवाजीराव जोंधळे कॉलेजमध्ये मी स्थलांतर झालो आणि तिथे मी प्रोफेसर म्हणून मी काम करतो. हे झाल्यानंतर एक मला समजलं की आपलं तर ठीक झालं, पण आपल्या आजूबाजूला जे आहे किंवा आपल्याला इथपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्या समाजाने आपल्याला मदत केली आहे, बरोबर आहे, तर ते समाज म्हणजे आपल्या अंगणातील तुळसपासून घराच्या बाजूला असलेलं पिंपळाचं झाड, गाई, बैल, तिथपासून तर माझे जे समाज आहे कोणी प्रत्येक त्याचं मी ऋण कसं फेडणार.
बरोबर. बरोबर.
तर आपल्या जे तरुण आहेत, गावागावातील तरुण, मग त्यांच्यासाठी आपण काय करणार, मग यासाठी एक एक मार्ग मला मिळत गेला आणि त्याच्यावर मी चालत गेलो.
बरोबर. आता समजा तुम्ही सांगितलं की तुम्ही पॉलिटेक्निकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केला, त्यानंतर वकिली पण तुम्ही वकिलीचं शिक्षण घेतलेलं आहे, मग नेमकं तुम्हाला यामधून पुन्हा कायद्याचं शिक्षण घेण्याची गरज वाटली, नेमकं काय त्याच्यामध्ये का तुम्ही ते सुद्धा शिक्षण घेतलं?
बघा, आता आपण भूमिपुत्र आहे, मी तर भूमिपुत्र आहे. आपण जे भूमिपुत्र आहेत तर पहिलेचे विषय वेगळा असं मला माहिती नाही, पण आता प्रत्येकाच्या समस्या समान आहेत. आदिवासी असू दे, ठाकूर असू दे, ओके, कुणबी, मराठा किंवा आगरी कोणी असू दे, सगळ्यांच्या समस्या या समान आहेत, बरोबर आहे. तर या समस्या आपल्या काय आहेत की आपल्या इथे मुंबईजवळ आहे, बरोबर आहे, आपण शेती करतो पण त्या बाजारपेठेचा आपण यूज करत नाही, वापर करत नाही.
बरोबर. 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 बरोबर.
आज आपल्याकडे हायवे होत आहेत, बरं, मोठे मोठे हायवे होतात, आपल्या जमिनी घेतात,
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण त्या हायवेचा आपल्याला किती उपयोग होणार आहे?
बरोबर.
आपली मुलं तिथे कामाला किती लागणार आहेत?
बरोबर.
बरोबर आहे. विमानतळ आपल्या इथे होतं आहे.
बरोबर.
आपल्या जमिनी विमानतळासाठी घेतल्या, पण विमानतळावर आपली इथला भूमिपुत्र किती तिथे त्याला यूज होणार आहे, त्याच्या घरात मीठ भाकर त्या विमानतळापासून किती येणार आहे?
बरोबर. बरोबर. बरोबर.
बरोबर. मग याच्यामध्ये कुठलाही जातीभेद नाही आहे, सगळ्या जातींच्या.
बरोबर.
कारण की जर आपल्या इथे मुंबई आली आहे तर त्याला मुंबईला काय पाहिजे, जो पुरवठा आपल्याला करायला पाहिजे सुशिक्षित तरुण आणि ते पण स्किल लेबर आपण दिले पाहिजेत.
बरोबर. दिले पाहिजे. बरोबर.
बरोबर आहे. आज आपण बघतो की शिक्षणाचा प्रभाव काही समाजामध्ये कमी असल्यामुळे ते वापर करू शकत नाही त्या संधीचा.
बरोबर. बरोबर.
तर ते जे सगळ्यांच्या समस्या आहेत, तर मला असं वाटलं की जर प्रॉब्लेम सगळ्यांना समान आहे तर आपण या वकिलीतून जे काही पुढे प्रॉब्लेम उद्भवणार आहेत समाजासाठी आपण काहीतरी करूया.
बरोबर. बरोबर. कायद्याच्या तरतुदीत बसणाऱ्या ज्या अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी प्रामुख्याने तुम्ही वकिलीचं शिक्षण घ्यायचं ठरवलं.
कायदेच्या तर. हो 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 हो.
बरं, आता शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही पॉलिटिकल इंजिनिअरिंग आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग, वकिली, त्यानंतर आता प्रोफेसर, प्रोफेसरनंतर पुन्हा तुम्ही राजकीय क्षेत्रात चांगल्या पदावर काम करता, जसं की भारतीय जनता पार्टी हे देशातलं सध्या सत्तेत असलेलं पक्ष आहे आणि या पक्षाचं तालुकास्तरीय तुम्ही पद भूषवताय. राजकारणाकडे वळण्याची नेमकी तुम्हाला का गरज वाटली? कोणती संधी तुम्हाला उपलब्ध झाली ज्याच्यामुळे तुम्ही राजकारणात उतरलात?
आपल्या विभागाचं सगळ्यांचं एक महत्भाग्य आहे की आपल्याला माननीय आमदार किसन कथोरे साहेबांसारखं नेतृत्व लाभलं. खरंच प्रत्येक आज पूर्ण देशामध्ये बघा की असं नेतृत्व नाही आहे समाजाभिमुख, जिथे कुठल्याही जातपात बघितली जात नाही, उच्च नीच बघितलं जात नाही, प्रत्येकाच्या समस्या माणूस स्वतः जाऊन तिथे जिथे कुठला प्रोटोकॉल लागत नाही, तर हे आपण बघत आलो आहे. मग आपण त्यांच्यापासून त्यांचे विचार आपण घ्यायचा प्रयत्न केला मी की आपण त्यांच्या विचारातून प्रेरित होऊन आपण काय करू शकतो समाजासाठी.
बरोबर. बरोबर.
तर आपल्याला या राजकारणाचा उपयोग जो आहे समाजाभिमुख झाला पाहिजे.
बरोबर. अगदी बरोबर.
तर ही कल्पना माझ्या डोक्यात ठेवून मी राजकारणाचा उपयोग हा समाजकारणासाठी झाला पाहिजे हे मी डोक्यात ठेवून कार्य करत आहे.
आता निश्चित तुम्ही जसं सांगितलं की समाजकार्यासाठी राजकारणाचा उपयोग व्हायला पाहिजे. तुम्ही भारतीय जनता पक्षाचं किसान मोर्चाचं तालुक्याचं पद भूषवताय, तर पक्षाकडून किंवा तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक स्तरावरून आतापर्यंत तुम्ही कशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी काम करत आलात?
शेती बघा, आता ग्लोबलायझेशनमुळे काय झालं आहे, शेतीचा वातावरणाचा बिनभरवसा झालेला आहे की कधी पाऊस पडतं कधी काय होतं. तर शेतकरी, आपल्या इथला शेतकरी, मी जसं म्हटल्याप्रमाणे की जरी आपल्याला बाजारपेठ जवळ आहे, नवी मुंबई झालं, पूर्ण मुंबई आपल्या पायापाशी आहे, पण त्याचा आपले शेतकरी किती वापर करतात? नगण्य.
नगण्य.
तिथे माल येणारा जो आहे बाहेरून येतो.
बाहेरून येतो, बाहेरचा.
आणि आपल्या इथे आपण शेतकऱ्यांना त्याच्यासाठी प्रेरित केलं पाहिजे नवीन नवीन पिकं घेण्यासाठी.
बरोबर.
तर हे कशासाठी, आता आपण बघितलं की वातावरणाच्या बदलामुळे काय झालं आहे की येणारं पीक म्हणजे तुमच्या तोंडात येणारं पीक जे आहे ते म्हणजे जात आहे, बरोबर, नाश पावत येते, आपल्याला तो हातात येत नाही.
बरोबर, बरोबर, बरोबर.
मग अशा वेळी शेतकऱ्याला आपण एक वेगळा मार्ग काहीतरी दाखवला पाहिजे, त्याच्या जोडीला जोडधंदे म्हणा, बरोबर आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
त्यासाठी आम्ही एक प्रयोग केला होता की काही जे सुगंधी द्रव्य असतात, ओके, पामारोजा झाला, ते गवत टाईप असतात.
बरोबर.
आपण फक्त शेतकऱ्याने जसं ऊस कसा कापला की पुन्हा दिला जातो, तसं शेतकऱ्याने तो गवत कापायचा आणि एका जी जिथे जी असेल मशीन, व्यापारी संकुल आपण एक मशीन त्याच्यासाठी अवेलेबल करणार आहेत, तर तिथे त्यांनी आणला तर ते सुद्धा म्हणजे मी असं काय बोलतो की ज्याच्याकडून त्यांचा जो उत्पन्न आहे ते वाढेल.
त्याचा पुन्हा फुटवा येतो त्याला. व्यापारी संकुल किंवा त्यांच्याकडे. अच्छा. बरोबर, बरोबर.
आपण हळद ही आपल्याकडे एकदम उत्तम प्रकारची हळद आपल्या विभागात होते, याचा प्रयोग आम्ही आमच्या गावात केला आहे.
अच्छा. बरं.
मग त्याचं आमची जी किसन कथोरे साहेबांच्या मार्गदर्शनात जी आपण शेतकरी उत्पादक संघ निर्माण केलेला आहे, हां, त्याच्यामार्फत आपण त्यांना बियाणं देऊन जर ती बियाणं दिल्यानंतर होणारी हळदीचं उत्पन्न आहे ते जर विकत घेतलं तर त्याच्यातून त्यांचं उत्पादन वाढणार आहे.
अच्छा. हं. बरोबर.
आपल्याकडे आपण बघितलंच नाही की अनेक वर्षापासून बांबू कारागीर आहेत गावागावामध्ये आहेत बांबू कारागीर.
बरोबर. बरोबर, बरोबर. याच्यापूर्वी ते बांबूच्या टोपल्या बनवणं किंवा हे यासाठी कारागीर गावागावात फिरायचे, आता ते लोप पावलेले आहेत.
हां हां, बरोबर. नाही आहे, आता ते लोप पावले आहेत, पण त्याचं कल्चर संस्कृती वाचवणं आपलं हे कर्तव्य आहे, बरोबर आहे.
बरोबर, अगदी बरोबर, बरोबर.
जे संस्कृती किंवा जी जमीन जी वंशपरंपरागत येते, तर आपलं महत्त्व कर्तव्य काय आहे? It is our duty to transfer to the next generation, हे आपलं कर्तव्य आहे.
Next generation. बरोबर.
हां, लॉ ऑफ युनिवर्स तो बोलतो की एक जे आपल्याकडे येतं ते पुढच्या पिढीला देणं, बरोबर.
देणं.
मग आपली जी संस्कृती आपण टिकवली पाहिजे, तर त्यासाठी कधी टिकणार, तेव्हा त्यांना जर एखादं जे बांबू उत्पादक आहेत, कारागीर आहेत, त्यांचा माल जेव्हा जाईल, बरोबर, त्यांना पैसा मिळेल, तेव्हा ते त्याच्यामध्ये अजून कार्य करणार, बरोबर आहे, त्यांचं घर त्याच्यावर चालेल.
बरोबर, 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 बरोबर. बरोबर. बरोबर.
तर याच्यासाठी माननीय किसन कथोरे साहेब यांच्या मार्गदर्शनात आपण रेल्वेशी संपर्क साधून की आम्हाला एक असं दालन द्या रेल्वेमध्ये की जेणेकरून आमच्या गावातले जे उत्पादन आहे बांबूचं ते आम्ही रेल्वे स्टेशनवर प्रत्येक विकलं जाईल, स्टॉल वगैरे.
हं. स्टॉल वगैरे किंवा असं लावण्यासाठी.
आता त्याला एक स्टेशन एक उत्पाद ही योजना आहे माननीय पंतप्रधानांची, की जो स्टेशन असतो स्टेशनच्या आवारात जे वस्तू बनतात, बरोबर, त्या वस्तू तिथेच विकल्या गेल्या पाहिजेत.
बरोबर. हं, हं. अच्छा, यासाठी तुम्ही प्रयत्न करताय.
हो हो.
आता तुम्ही जसं सांगितलं की माननीय आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही काम करताय. सध्या तुम्ही तुमचं राजकीय पक्षाचं पद आहे, या व्यतिरिक्त तुम्ही आमदार श्री किसन कथोरे मित्रमंडळ हे तुम्ही स्वतः स्थापन केलेलं आहे, त्या अनुषंगाने तुम्ही लोकांना एकत्रित करता, तरुणांना एकत्रित करता, तर त्याविषयी काय सांगाल? त्या माध्यमातून कोणत्या प्रकारची कामं होतात?
आमदार श्री किसन कथोरे मित्रमंडळ हे गणेश लाटे त्याचे अध्यक्ष आहेत.
आणि मी अंबरनाथ तालुक्यासाठी काम करतो तर ग्रामीणमध्ये. तर साहेबांचे विचार हे ग्रामीण विभागातील तरुणांपर्यंत नेण्याचं आमचं महत्त्वाचं कार्य आहे आणि त्या अनुषंगाने साहेबांच्या विचारातून आपल्याला जे समाजकार्य करता येईल तर यासाठी महत्त्वाचा विषय म्हणजे तो आमदार किसन कथोरे मित्रमंडळ आहे.
अच्छा, आता तुम्ही जसं सांगितलं की शेतकऱ्यांसाठी तुम्ही विविध योजना राबवण्याचा प्रयत्न करताय. आत्तापर्यंतच्या शासकीय योजना आहेत, जसं की लाडकी बहीण योजना आहे, शेतकऱ्यांना जे वार्षिक उत्पन्नाच्या याच्यावर जे अनुदान मिळतं किंवा नुकसान भरपाईची जे काही अडचणी असतात, अशा प्रकारच्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय काय प्रयत्न केलेत?
आपण याच्या आधी 2022-23ला आमदार कृषी पुरस्कार आपण घेतला होता. त्याच्यामध्ये अनेक जे शेतकरी होते.
मला वाटतं हा राज्यभरातला किंवा देशभरातला पहिलाच असा उपक्रम असेल की आमदारांच्या नावाने शेतकऱ्यांना पुरस्कार दिला जातो, बरोबर?
हां, असू शकतो. आणि यावर्षी पुन्हा आपण रविवारी म्हणजे 9 तारखेला आपण राहटोली येथे आमदार कृषी पुरस्कार भरवतात.
अच्छा. ओके.
यासाठी उद्देश हा आहे की जेणेकरून आपले जे शेतकरी आहेत ग्रामीण विभागातले त्यांना कृषी विभागापर्यंत पोहोचता येत नाही, बरोबर आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आपलं काम काय, त्यांना सिंक्रोनाइज करणं.
बरोबर.
आपलं काम काय आहे, सिंक्रोनाइज करणं. ओके, जो देणारा आहे आणि घेणारा आहे यांना एकत्र एकत्र करणं हे आपलं काम आहे.
एकत्रित करणं.
त्यासाठी आपल्याला एक प्रोग्राम ठेवावा लागतो, बरोबर आहे.
बरोबर.
ते काम आम्ही करतो.
म्हणजे एक व्यासपीठ उपलब्ध होईल शेतकऱ्यांसाठी.
व्यासपीठ उपलब्ध, हो. मग तिथे जेव्हा शेतकरी येतील तर शेतकऱ्यांना आपण बियाणं आणि काही अवजारे वगैरे देणार तर आहोत, पण शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत तिथे तिथल्या तिथे त्या सोडवल्या गेल्या पाहिजेत, बरोबर आहे.
महत्त्वाचं त्याचं शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी, त्यासाठी काही मार्गदर्शक वगैरे तुम्ही?
आता फॉर एक्झाम्पल आपल्याकडे PMFME नावाची स्कीम आहे.
अच्छा.
गावात सगळ्यांना बऱ्याच जणांना माहिती असेल PMFME. PMFME स्कीममध्ये तुम्ही शेतकरी असाल, शेतकरी नसालही, तुमच्याकडे सातबारा नसला तरीही तुम्हाला अन्न प्रक्रिया उद्योगसाठी तुम्हाला गव्हर्नमेंट हे लोन देतं.
अच्छा.
हां, ते पण तुम्हाला सबसिडी आहे त्याच्यामध्ये 35%.
अच्छा.
हां, सबसिडी. तर आपल्याकडे एवढा मोठा बाजारपेठ असून, बदलापूरची तर आहेच, उल्हासनगर एवढा मोठा बाजार, तर अशा ज्या छोट्या छोट्या मशीन्स आहेत, जसं लसूण सोलायची मशीन असेल, ओके, तुम्हाला दाल मिल आहे, पुन्हा मसाल्याची मशीन आहे, तुम्ही भाकरी करायची मशीन आहे, असं अनेक आहे. तर आमचा उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घेतला पाहिजे. मग आपण काय करणार, कृषी अधिकाऱ्यांना स्वतः आपण पाचारण करून की तुम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा आणि शेतकरी ठरवेल की मला काय पाहिजे, आणि तेव्हाच तुम्ही तिथे त्याचा फॉर्म भरून घ्या.
बरोबर.
आणि त्याचे जे कागदपत्रे वगैरे आहेत, आपल्याकडे कृषी सहाय्यकसुद्धा पण आहेत, कृषी सहाय्यकाचं ते काम असेल, मग जो ज्यांनी तिथे इच्छा प्रकट केली आहे त्याच्यासाठी तो घरी जाऊन त्याचे कागदपत्र, त्याला काय लागेल ते पूर्तता करू शकतो.
बरोबर. अच्छा. राजकीय झालं, तुमचं समाजकारण झालं, तुम्ही शिक्षण क्षेत्रात काम करता, म्हणजे शिक्षण तुमचं शिक्षक म्हणून तुम्ही नोकरी करता, एकीकडे बघितलं तुमचा व्यवसाय, या सगळ्या गोष्टी बघता कौटुंबिक आपण थोडीशी चर्चा करूयात. कुटुंबाकडे आल्यानंतर तुम्हाला कधी घरातून असं होतं का, तुम्ही तर शिक्षक आहेत, शिक्षकाची 5.5 तासाची नोकरी असते, ती नोकरी सोडून तुम्ही फक्त घराच्या बाहेर लोकांची कामं करतात, अशा प्रकारचं काही वातावरण घरात असतं का तुमच्या?
नाही, घरात पहिल्यापासून पोषक वातावरण आहे. आमचे वडील म्हणजे श्री भरत भोपी, आम्ही लहानपणापासून त्यांना सुद्धा याच याच्यात बघत आलो, बघितलं आहे की हां हां की पहिल्यांदा ते समाजसेवा करायची.
बघितलेलं आहे. अच्छा, म्हणजे तुम्हालाही बाळकडू भेटलेलं आहे समाजकारणाचं.
पहिल्यांदा आम्हाला वाटायचं की वडील असे का करतात, हां, पण आपल्याला आता समजतं की हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर. अच्छा.
एक समाजामध्ये हे असलंच पाहिजे की आपल्याला समाजाविषयी जे ऋण आहेत ते याद्वारे आपल्याला फेडता आले पाहिजेत. जर माझं शिक्षण झालं आहे पण त्याचा यूज समाजासाठी कसा होईल, बरोबर आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
तुमचं टेक्निकल आहे तर या टेक्निकल फक्त माझं यूज फक्त माझी पोट भरण्यासाठी नाही आहे.
स्वतःचं पोट भरण्यासाठी नाही. बरोबर,
आपण शिक्षण का घेतो, समाजासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे. आता बरेच जण, मला सुद्धा भरपूर संधी आलेल्या, 3-3 4-4 लाख महिना पगार घ्या, असं घ्या, पुण्याला जा, बाहेर जा, पण आपल्याला आपलं गाव सुधारायचं पहिलं, बरोबर आहे ना.
बरोबर.
तर आपल्या शिक्षणाचा वापर हा समाजासाठी झाला पाहिजे. आता काय आपण ब्रेन ड्रेन बोलतो, ब्रेन ड्रेन तुम्ही शब्द ऐकला असेल की आपण इथे खूप पैसे देऊन स्कॉलरशिप घेऊन इथे शिकतात आणि शिक्षण केल्यानंतर त्याचा यूज बाहेर अमेरिका इकडे तिकडे करतात आणि मग तो देश त्यांच्या जीवावर मोठा होतो.
ऐकलंय. बरोबर, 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 बरोबर,
तोच ब्रेन जो आहे आपला इथे वापरला पाहिजे इथेच.
बरोबर.
मग त्याच्यासाठी मी आता काय करणार आहे की R&D स्थापन करायचा माझा उद्देश आहे, म्हणजे शेतीमध्ये R&D.
अच्छा. Okay.
हां, त्याच्यासाठी आपण जो शेतकरी गट स्थापन केला आहे त्याच्याद्वारे रिसर्च अँड डेव्हलपमेंट, म्हणजे आपली शेती कशी आहे, छोटी आहे, बरोबर.
बरोबर.
आता हार्वेस्टर आपण बघतो, पंजाबचे हार्वेस्टर हे मोठेत मोठे, बरोबर.
मोठे. बरोबर.
आपल्या छोट्या शेतीमध्ये एवढे मोठे हार्वेस्टर तर नाही काम करू शकत.
नाही करू शकत.
मग छोट्या छोट्या जे आहेत मशीन्स वापरून त्या मशीन्स क्रिएट करायच्यात आपल्याला, तर हे आपलं काम आहे.
अच्छा.
तर आपलं शिक्षणाचा उद्देश याच्यासाठी झाला पाहिजे.
झाला पाहिजे. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते असं म्हटलं जातं. आता तुम्ही तुमच्या वडिलांचा उल्लेख केला की तुम्ही वडिलांना बघत आलात आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही समाजकारणात उतरलात.
नक्कीच.
घरात आलेली तिसरी व्यक्ती म्हणजे आता जसं की तुमच्या मिसेस असतील, त्यांच्याकडून तुम्हाला पाठबळ असतं की काही म्हणजे विरोध होतो, कसं काय?
नाही नाही, ती घरात आलेली व्यक्ती म्हणजे माझी पत्नी सौ कुमुदिनी, ह्या माझ्यापेक्षा दोन पावलं पुढे आहेत समाजकार्यामध्ये.
अच्छा.
आज स्त्रियांचा कोणताही का असू दे, कोणतीही योजना असू दे, ती लाडकी बहीण असू दे किंवा त्यांचं PMFMEचं असू दे, ते पहिलं तिचं काम असतं ती जाऊन पहिलं ती शिबिर भरवते आणि सगळ्या महिलांकडनं ती फॉर्म भरून घेणं, त्याची पूर्तता करणं, हे सगळं ते काम करत असते. तिला
म्हणजे एकूण एकंदरीत तुम्हाला कौटुंबिक वातावरण पूर्णपणे पोषक आहे.
हो हो, पूर्णपणे आहे.
मित्रमंडळी कशी आहे तुमची? मित्रमंडळींकडून तुम्हाला सहकार्य असतं का? तुमच्या जवळचे सहकारी वगैरे कोणी काय, कोणाचा उल्लेख करू शकता तुम्ही?
हो, मित्रमंडळी तर माझी खूपच आहे, पण बहुतेक जे शैक्षणिक किंवा माझ्या फील्डशी रिलेटेड आहे ते मित्र तर त्या फील्डमध्ये आहे सगळे.
व्यवसायाशी रिलेटेड.
पण राजकारणामध्ये सुद्धा माझे खूप मित्र आहेत, ते सगळ्या पक्षांमध्ये आपले मित्र असतात. कारण की एक आपण राजकारण हा समाजकारणासाठी करत असतो, त्याच्यामुळे आपल्याला इथे असं द्वेष नाही आहे.
आतापर्यंत तुम्ही स्वतःला इथे विश्लेषण करताय, स्वतःविषयीची काही माहिती सांगताय, राजकारण समाजकारणासाठीच वापरायचंय हा तुमचा प्रमुख उद्दिष्ट दिसतोय. परंतु कधी जर अशी संधी मिळाली की राजकारणामधून एखाद्या निवडणुकीला सामोरं जायचंय, त्याच्याविषयी कधी विचार केलाय?
नाही, मी तर अजून असा विचारही केला नाही की आपल्याला काही निवडणूक लढावी लागेल किंवा काय. माझा फक्त उद्देश असतो, हां, जरी मी असेल आणि दुसरा कोणी असेल, माननीय आमदार श्री किसन कथोरे साहेब, कोणासाठी माझी काम करण्याची तेवढीच तयारी आहे, तेवढीच तळमळ आहे, तेवढेच एफर्ट्स मी ते देणार आहे.
एखादी संधी जर समजा तुमच्याकडे चालून आली तर?
मी असू किंवा कोणी असू दे, मी आत्तासुद्धा सांगतो, मी मला उमेदवार म्हणून कधीही पाहिलेलं नाही आहे.
अच्छा, बरं. आता तुम्ही स्वतःसाठी उमेदवारी कधी पाहिलेली नाहीये. तरुणांनी राजकारणात यावं अशा प्रकारचं काही तुम्हाला एखादा तरुणांसाठी सल्ला द्यावा असं वाटतो?
म्हणजे तरुणांनी राजकारणात यायलाच पाहिजे, कारण की आपण बोलतो तरुण हे पुढचे नागरिक असतात. तर राजकारणात जेवढ्या लवकर तुम्ही याल, राजकारण हे फक्त राजकारणासाठी नाही झालं पाहिजे, त्या तुमचा उद्देश हा पाहिजे.
बरोबर, बरोबर.
राजकारण हे तुमचं साधन असलं पाहिजे, एक टूल असलं पाहिजे की ज्याच्यातून तुम्हाला काहीतरी साध्य करायचं आहे.
बरोबर.
तुमचं त्याच्यासाठी एक तुमचं जी जो व्याप आहे, बघण्याचा दृष्टिकोन आहे, तो मोठा असला पाहिजे.
बरोबर. आता हे एकंदरीत आता तुम्ही सगळ्या प्रकारची चर्चा केली, या सगळ्यामधून 100% असं वाटतं की तुम्हाला समाजकारणच करायचं आहे. पण हा समाजकारण करणं हे इतकं सोपं वाटतं, सोपं असतं का नेमकं? याच्यामध्ये काही अडचणी सुद्धा येत असतील?
अडचणी तर भरपूर आहेत, पण मी तेच बोललो ना की समाजकारणासाठी तुम्हाला राजकारणाचा जर योग्य वापर केला, म्हणजे आज आपण बघतो ब्युरोक्रेसी, प्रशासन, प्रशासनाला हँडल कोण करतो? बरोबर आहे, जो राजकारणातून निवडून आलेला व्यक्ती, आपण ज्याला लोकशाहीमधून निवडून देतो, तो लोकप्रतिनिधी प्रशासनावरती त्याचा वचक असतो.
बरोबर. बरोबर, लोकप्रतिनिधी आपण म्हणूयात, वचक ठेवून असतो.
मग तो जर व्यक्ती जर आपल्या मनासारखा किंवा आपण स्वतः म्हणजे ज्याला जर समाजकारण करायचं स्वतः असेल तर ती कामं जी आहेत ती लवकर होतील.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला ज्या तुमचे जे गोल्स किंवा तुम्ही जे ठरवलेलं आहे समाजकारण कसं करायचं, हे तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता जर राजकारणात तुम्ही आलात तर.
शेवटचा प्रश्न घेऊयात. निवडणुकांची सध्या रणधुमाळी आहे, निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, मतदारांना नेमकं आजच्या घडीला काय आवाहन कराल?
मतदारांना मी एवढंच आवाहन करेल की ज्यांनी तुम्ही आपण कसा एखादा हिरा असतो किंवा सोनं असतं, त्याला आपण चेक करतो, दगडाला चेक करण्याची गरज नसते.
बरोबर.
तर ज्यांनी याच्या आधी जे कार्य केलेलं आहे, बरोबर आहे, तुमच्या डोळ्यासमोर आहेत, तर अशा कार्य केलेल्या व्यक्ती किंवा कार्य करणार असतील, हा चौकस पद्धतीने तुम्ही तुमचं जो आहे मतदान हे केलं पाहिजे.
निश्चितच अमर सरांनी खूप उत्कृष्टरित्या त्यांचं स्वतःचं विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. राजकारण कसं करायचं, तर राजकारण समाजकारणासाठी करायचं, त्याचा 100% उपयोग हा एक शस्त्र म्हणून वापर करायचा समाजाच्या हितासाठी, अशा प्रकारचे विचार त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत. आपण या स्टुडिओमध्ये ते आलेत. सर, तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
यासह इथेच थांबूयात. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी पाहत रहा वृत्त मराठी.